संघातील पारनेर तालुक्यातील जवळा येथील शेतकऱ्यांच्या हस्ते मुहूर्त साधत त्यांनी पहिला अर्ज दाखल केला. बबनराव रासकर, अंजनाबाई रासकर, अंबादास रासकर या 3 शेतकऱ्यांसह घनश्याम शेलार, नानासाहेब फाटके, ॲडव्होकेट प्रसन्ना जोशी. थोड्या वेळानं विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची बसस्थानक परिसरातून रॅली निघणार असून शक्ती प्रदर्शन करत पुन्हा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे.
आपले उमेदवार म्हणून इथं उपस्थित भाऊसाहेबजी कांबळे, व्यासपीठावर उपस्थित काँग्रेसचे नेते माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, आपल्या सर्वांचे नेते काम करतो आहे. या 23 वर्षात अनेक उमेदवारी अर्ज दाखल करायच्या रॅल्या मी पाहिल्या. या 23 वर्षात अनेक उमेदवारी अर्ज दाखल करून होणाऱ्या जाहीर सभा पाहिल्या, पण आजची नगरची जी अभूतपूर्व रॅली होती आणि आज या ठिकाणी जी सभा होती आहे, याचा अर्थ वर्षावर बसलेल्या भविष्यकारालाही विचारायची गरज नाही की नगर दक्षिणचा आणि नगर उत्तरचा निकाल हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महागठबंधनचाच लागणार. हे आजच्या भव्य रॅलीतून आणि सभेतून आपण सर्वांनी दाखवून दिलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले सर्वांचे आभार मानतो. आज पहाटे एक दुःखद घटना घडली. आपल्या सर्वांचे लाडके राहुरीचे नेते, माझे जवळचे सहकारी आदरणीय शिवाजीरावजी गाडे आपल्याला सोडून गेले. मी माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं, राज्याचा विरोधी पक्ष नेता या नात्यानं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. मी बसल्या बसल्या मागच्या 5 वर्ष आठवत होतो. 5 वर्षापूर्वी असा जो काळ चालू होता की इस देश के तिजोरी पे कोई भी पंजा नहीं मारेगा. 24,000 गंडून, 24,000 कोटी रुपये गंडून नीरव मोदी गेला, हे चौकीदार. विजय माल्या गेला, हे चौकीदार. मेहुल चोक्सी गेला, हे चौकीदार. किती जण गेले. आणि एवढ्यावर काही दिवसापूर्वी सोलापूरला आले होते.
त्या हनुमानच्या प्रवेशाला मोदी साहेब आणि तिथं सोलापूरच्या भाषण त्यांचं चालू झालं. मी टीव्हीच्या समोर होतो, मी ऐकू लागलो की मोदी साहेब काय बोलतात. भाषण चालू असतानाच मोदी साहेब म्हणले, मैं ऐसा चौकीदार हूं जो रात को जागता हूं और चोरों को पकड़ता हूं. मी नीट बघत होतो टीव्हीवर, माग सुभाष देशमुख 2500 कोटी डाळीत खाल्ल्याला माग बसला होता आणि हे चौकीदार म्हणजे या चौकीदार नावाचं एवढं ह्यांनी वाटोळं केलंय की मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो मुंबईतला. मी मुंबईमध्ये एका मित्राकडे एका बिल्डिंगमध्ये भेटायला गेलो. जात असताना लक्षात आलं लिफ्टच्या जवळ गेल्यावर की माझा मोबाईल गाडीत राहिला. तिथं चौकीदार उभा होता. त्या चौकीदारला विचारलं, म्हणलं चौकीदार भैया मेरा मोबाईल गाडी में रह गया, आप जरा लाके देंगे. त्या चौकीदारनी माझ्याकडे असं बघितलं, ते म्हणला भैया दो गालियां दो यार, लेकिन मेरे को चौकीदार मत बोलो. म्हणजे स्वतःच कष्ट करून, स्वतः इमानदारीने चौकीदारी करून जर या देशाच्या प्रामाणिक चौकीदाराला सुद्धा वाटतंय की देशाच्या प्रधानमंत्र्यांनी माझं नाव बदनाम केलंय, तर किती वाईट गोष्ट या देशात चालली याचा विचार आपण करा. 50 रुपये लिटरनी पेट्रोल भरत असेल आणि आज या 5 वर्षाच्या काळात आज भाव जर 81 रुपये असेल तर मोदी साहेबांनी मोटरसायकलवाल्याची दिवसा ढवळ्या रोज 31 रुपयाला नीटनेटकी केलेली आहे. 375 रुपयाचं सिलेंडर 1000 रुपयावर गेला. एका घराला एक सिलेंडर लागलं. महिन्याला 625 रुपयाची दिवसा ढवळ्या मोदी साहेबांनी तुमच्या घरात लूट केली, तुम्हाला कळू सुद्धा दिलं नाही. महागाई कधी आहे? महागाई आत्ता आहे का महागाई 2014 ला आहे? पण सपनों के सौदागर ने जो सपना दिखाया, आपण सपनात रंगून गेलो. महागाई नसताना महागाई समजली आणि मोदीला उरावर घेतलं. आज या सभेमध्ये, रॅलीमध्ये असंख्य तरुण मी पाहिले. या तरुणांचा उत्साह पाहिला. संग्राम भैयाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आणि आदरणीय पवार साहेबांच्या घोषणा देताना ही तरुणाई पाहिली.
2014ला ज्यावेळेस याच तरुणाईला आम्ही पाहत होतो निवडणुकीच्या काळात, आम्ही विचारायचो या तरुणाईला की 2014च्या निवडणुकीत तुम्ही काय करणार, कुणाला मतदान देणार? त्यावेळेस ही तरुणाई जमिनीवरून दीड दीड फूट उड्या मारून म्हणायची, हर हर मोदी, घर घर मोदी. दोष त्यांचा नव्हता. एका भाषणात या देशातल्या तरुणाईला सुद्धा मोदींनी स्वप्न दाखवलं की आप मुझे इस देश का प्रधान सेवक बनाओ, मैं हर साल 2 करोड़ रोजगार का निर्माण करूंगा. आपल्या पोरांना वाटलं की भला माणूस देशाचा प्रधानमंत्री होतोय, वर्षाला 2 कोटी नोकऱ्या मिळणार आहेत, त्या 2 कोटीतली एक नोकरी मला मिळणार आहे, त्यातली एक नोकरी मला मिळाली तर माझा छोकरीचा प्रश्न संपणार आहे, आणि छोकरीचा प्रश्न संपला की हम दो हमारे दो, माझ्या घरात अच्छे दिन येणार आहेत. आता तीच तरुणाई 5 वर्षानंतर समोर दिसायला लागली आहे. आता त्याच तरुणाईला मी विचारतोय, आता कसं र? हळू जवळ येऊन कानात सांगतो, भाऊ काय सांगायचं, 5 वर्षात साधी सुईरीक सुद्धा आली नाही. कू सूच्या ऐवजी घेतलं असतं तर आज सभेच्या विरोधी पक्ष नेत्यावरती सुद्धा ही वेळ आली नसती. पण मला एक लक्षात येत नाही, एक गोष्ट मात्र नितीन गडकरी काल एका सभेत चंद्रपूरच्या बोलले, ते म्हणले हे जे पक्ष बदलू आलेले आहेत आणि तिकीट घेऊन उभे राहिलेत, या सगळ्याला या निवडणुकीत धडा शिकवा म्हणले. हे मी माझ्या मनाचं बोलतोय का? गडकरी बोलले, सगळ्या सोशल मीडियावर व्हायरल भाषण तुम्ही बघा. तो रुख कुठं होता, तो रुख कुठं होता? भारतीय जनता पार्टीने सांगावं की इथं आमचं अस्तित्व आहे. महाराष्ट्रात भाजप आणि सेनेचं काय अस्तित्व या निवडणुकीत सांगायचं? कोल्हापूरला सेनेने जे उमेदवार उभा केलेत संजय मंडलिक, त्यांचे वडील राष्ट्रवादीकडून खासदार होते. हातकणंगले इथं धैर्यशील माने जे उमेदवार उभे केले सेनेने, त्यांच्या आई राष्ट्रवादी काँग्रेसकडनं खासदार होत्या. साताऱ्यामध्ये सेनेने ज्या नरेंद्र पाटलाला उमेदवारी दिली आहे तो आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विधान परिषदेचा आमदार होता. सांगलीमध्ये संजय काका पाटील आज जे विद्यमान खासदार आहेत आणि माजी खासदार लवकरच होणार आहेत, ते सुद्धा राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार होते. नगरमध्ये जे कुजय विखे पाटील उभे आहेत त्यांच्या 3 पिढ्या काँग्रेसमध्ये गेल्या, त्यांना उभं केलंय. माढ्यामध्ये रणजित निंबाळकर जे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एक काळी अध्यक्ष होते. उस्मानाबादमध्ये ओमराजे निंबाळकर त्यांचे वडील काँग्रेसचे नेते होते. नांदेडचे प्रताप पाटील चिखलीकर हे काँग्रेसचे आमदार होते. नंदुरबारमध्ये हिना गावित यांचे वडील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मंत्री होते. दिंडोरीत भारती पवार यांचे वडील आदरणीय पवार साहेबांचे सहकारी आणि मंत्री होते. हे सगळं आमचंच तुम्ही घेऊन गेलाय. म्हणजे आता ह्यांचं असं झालंय, भाजपला तर काही लेकरू होईना, माझा घरात तर बारसं करायचंय, मग पाळणा आणला, पाळणा आणला, शेजारच्याचं लेकरू पाळण्यात टाकलं आणि पाळणा हलवीला झालं बारसं, आणि पुन्हा म्हणायला मोकळेत कमल फुललं. आज भारतीय जनता पार्टीची ही अवस्था आहे. म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, एक चांगलं आहे की दक्षिण नगरचं मतदान 23 तारखेला आहे आणि उत्तर नगरचं मतदान शिर्डीचं 29 तारखेला आहे. एकाच वेळेला ह्या दोन्हीही मतदारसंघामध्ये आपण विजय सुनिश्चित करू शकतो. आजची ही अभूतपूर्व सभा सांगते की दक्षिण नगरचा विजय निश्चित करून आपण सर्वांनी शिर्डी मतदारसंघातल्या आपल्या महागठबंधनचे उमेदवार आमदार भाऊसाहेब कांबळे यांना सुद्धा विजय या ठिकाणी निश्चित करण्यासाठी जायचंय. ही निवडणूक तुमच्या आमच्या सगळ्यांच्यासाठी अतिशय महत्वाची आहे. मोदींच्या मांडीला मांडी लावून बसणारे महाराष्ट्रातले एक दिग्गज नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी मुलाखत द्यायला गेले. मुलाखत चालू झाली, वार्ताहरांनी प्रश्न विचारले, त्यांनी उत्तर दिले. शेवटी त्या वार्ताहराने एक प्रश्न विचारला की नितीन जी आप बता सकते हैं इस देश में अच्छे दिन कब आएंगे? नितीन जी ने उत्तर दिलं, ते म्हणले अच्छे दिन विच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. आता केंद्रीय मंत्रिमंडळातला मोदींचा सहकारी जर अच्छे दिनच्या बाबतीत चेष्टा करत असेल तर या अच्छे दिनच्या नावावर देशातल्या 125 कोटी जनतेची मोदींनी केलेली फसवणूक नाही. अरे नुसत्या अच्छे दिनावर या देशात परिवर्तन झालं नाही.
याच मोदी साहेबांनी त्यावेळेस सांगितलं, मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में 15 लाख जमा कराऊंगा. या देशातल्या एकाही नागरिकाच्या खात्यावर 15 पैसे सुद्धा जमा झाले नाहीत. आचारसंहितेपर्यंत काही मोदी भक्त वाट बघून होते, जनधनमध्ये ज्यांनी खातं काढलं होतं की आचारसंहिता लागेपर्यंत तरी मोदी शेवट शेवट का होईना 5-25 हजार तरी सारील, पण त्यांची सुद्धा निराशा झाली. आता निवडणूक चालू झाली आहे, पुन्हा सपनों का सौदागर महाराष्ट्रात काल येतोय. पुन्हा सपने भारतीय जनता पार्टीकडून दाखवायला चालू झाले. आता 15च्या ऐवजी एखाद्या दिवशी टीव्हीवर मोदी म्हणतील की पिछली बार मैंने 15 बोला था, अब कुछ ज्यादा धन हुआ है काला विदेश में जमा, मैं 20 जमा कराऊंगा. आणि एवढ्यावर जर भाजप सेनेचे कोण कार्यकर्ते नेते आपल्या गावागावात मत मागायला आले आणि आता म्हणले की 15च्या ऐवजी आता मोदी 20 म्हणलाय, 20 जमा होणार आहेत, त्यांना एवढं सांगा मोदीचे जमा होतील त्यावेळेस होतील, तू तोपर्यंत निवडणूक होईपर्यंत 4-5 लाख रुपये उसने दे, पुढचं पुढं बघू. 15 लाखाच्या नावाने या देशाच्या जनतेला फसवला. अरे त्याच काळामध्ये भाजप आणि शिवसेनेकडून एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती. ती जाहिरात होती महागाईवर. ज्या वेळेस या देशात खऱ्या अर्थानं महागाईच नव्हती त्यावेळेस देशाच्या जनतेला असं दाखवलं की या देशात महागाई किती आहे. 125 कोटी जनतेला टीव्ही वरून, वर्तमानपत्रातून, डिजिटल वरून, रेडिओ वरून सांगण्यात आलं, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार. आता कोणी म्हणत नाही मोदी सरकार. ज्या वेळेस या देशात 50 रुपये लिटरनी पेट्रोल मिळत होतं त्यावेळेस हे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे बांडगुळ आपल्याला बहुत हो गई महंगाई म्हणत होते. ज्या वेळेस या देशात 60 रुपये किलोनी डाळ मिळत होती त्यावेळेस आपल्याला हे सर्वजण सांगत होते बहुत महंगाई हो गई है. ज्यावेळेस या देशात 375 रुपयाला सिलेंडरची टाकी होती त्यावेळेस भाजप आणि सेनेचे लोक टीव्हीवर बहुत हो गई महंगाई म्हणत होते. आता कसं आहे, 50 रुपयाचं पेट्रोल 81 रुपयावर गेलं. काही महिन्यापूर्वी 95 रुपयापर्यंत गेलं होतं. 375 रुपये सिलेंडर 1000 रुपयावर गेलं. 60 रुपयाची डाळ 100.